आशीर्वाद आपल्या सगळ्यांना अधिक शक्ती देणारा आहे. संत तुकोबा आपल्या अभंगात म्हणतात, संताची या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. त्या पांडुरंग परमात्म्याचा आशीर्वाद समस्त चांदोरीकरांना गुरुवर्य गुरुबाबा महाराज औशेकर यांचा हा अभिष्ट चिंतन सोहळा, त्यांचा एकसष्ट एकसष्ट वर्षाचा हा आध्यात्मिक प्रवास गुरुवर्य गुरुबाबा महाराजांचा या ठिकाणी तुलाभार कार्यक्रम संपन्न होतो आहे. श्री चंद्रकांत सोळंके आणि सोळंके परिवाराच्या वतीनं महाराजांचा यथोचित सन्मान, महाराजांची तुलाभार या ठिकाणी संपन्न होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या तुलाभार कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा. मी आदरणीय सुधाकर गुरुजींना विनंती करतो की आपण थोडंसं माईककडे यायचं आहे.
समर्थ सद्गुरु गुरुबाबा महाराज यांच्या एकसष्टी निमित्त हे औचित्य साधून आपल्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये हा तुलाभार कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या तुलाभाराचं सौजन्य श्रीमान चंद्रकांत भगवंतराव सोळंके यांनी केलेलं आहे. सर्व भाविकांच्या उपस्थितीत हा आनंदाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व भाविकांनी पांडुरंगाच्या चरणी अनंत कोटी ब्रह्मांड नायकाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे.